नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. मित्रांनो बघा, खास तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी हा आजचा ब्लॉग बनवत आहे बघा मित्रांनो. आणि खास तुमच्यासाठी न्यू चॅनल घेऊन येत आहे बघा, ते बी फक्त तुमच्यासाठी आहे ते न्यूज चॅनल. त्या न्यूज चॅनलचं नाव आहे बघा, काय नाव असेल तुम्हाला सांगा बरं. तुम्हाला प्रश्न काय असेल तुम्ही थोडं विचार करा, सांगा मला. मी सांगून टाकतो, तुम्ही विचार करण्यापेक्षा. न्यूज चॅनलच आहे सामान्य जनतेचा आवाज. सामान्य जनतेचा आवाज हे न्यूज चॅनल मी चालू केलेले आहे मित्रांनो. आता म्हणजे सामान्य जनतेचा आवाज म्हणजे काय असेल की बा बरेच लोकांचे काय प्रश्न असतात, कोणाचे लाईटचे लाईटचा प्रॉब्लेम असेल, रोडचा प्रॉब्लेम असेल, टॅक्सचा प्रॉब्लेम असेल, हे सर्व प्रश्न आपण ह्या सामान्य जनतेच्या आवाजामधून आपण सोडू शकतो, सरकारपर्यंत आवाज उठवू शकतो आपण. तुमचे जे बी काय प्रश्न असेल ते की आम्ही सामान्य जनतेचा आवाज हे न्यूज चॅनल आहे. आम्ही घरोघरी आता लोकांचे जे काय समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी आम्ही मागचे बी व्हिडिओ काही एक दोन केलेले आहेत बघा, चार पाच व्हिडिओ, ते पण तुम्ही बघू शकता. सामान्य जनतेच्या आवाज न्यूज चॅनलवर गेले की तुम्हाला सर्व तुम्हाला ते बरेच काही लोकांची काय समस्या, काय व्यथा आहेत ते बघू शकता त्या ठिकाणी जाऊन. तर मित्रांनो बघा, हे जे न्यूज चॅनल जे आहे ना, फक्त हे आपण सामान्य जनतेचा आवाज न्यूज चॅनल जे आहे ना, आम्ही फक्त चालू केलेले आहे फक्त हे जनतेसाठी, जनतेच्या सेवासाठी. आणि बस मित्रांनो बघा, आजकाल हे चॅनल ओपन करण्याचं जे उद्देश आहे, जे देशामध्ये जे काय जे लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे घटना लिहिलेली आहे, जी लोकशाही जगामध्ये सर्वात मोठी जे जे लिहिली, त्या घटनेचा, त्या लोकशाहीचा कुठेतरी अपमान होऊ नये, ती लोकशाही नायनाट होऊ नये म्हणून मी हे आपण हे सामान्य जनतेचा आवाज उठवलेला आहे. आम्हाला भीती वाटत आहे की मित्रांनो बघा, हे राजकारणी जे लोक आहे ना, लोकशाहीला घातक ठरले आहेत, लोकशाहीला नसून बालुशाही असे ठरवायला लागले आहेत बघा, हे राजकारणी ठरले आहेत. आता आम्ही म्हणते बा, जे सरकार जे आहे, जे एवढं टॅक्स लावलेले आहेत बघा, जो जनतेचा जो पैसा आहे जनतेच्याच कामासाठी वापर करायला पाहिजे. जनतेचा जो पैसा आहे तो निवडणुकीसाठी करोडो रुपये, अब्जाधीश रुपये खर्च करायला लागलेत बघा. एवढे जेवढे आहेत जे जे सत्ताधारी जे लोक आहेत, करोडो रुपये. आता एक एक जे आता काय ते मागे इथं यवतमाळ सभा झाली होती, त्याच्यामध्ये त्या सभेसाठी पन्नास करोड खर्च झाले, पन्नास कोटी पन्नास कोटी खर्च झाले. हे जर तुम्ही जनतेला, हे जनते जनतेचा पैसा आहे, जनतेसाठीच खर्च करावा लागते. प्रत्येक जे आता जे जे तुम्ही जे आता जे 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 कार्य आमदार असतील, आमदार, सरपंच, मंत्री, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान यांनी द ह्यांच्या जे ह्यांना जे अनुदान मिळते, यांचे जे बजेट मिळते, त्यांनी प्रत्येकाने आहे ना नेटवर टाकायला पाहिजे. आमदार निधी किती आला होता, सरपंच निधी किती आला होता, पंतप्रधान निधी किती आला होता, मुख्यमंत्री किती, त्यांनी प्रत्येकाचा जो खर्च आहे जो त्यांचं ते ऑडिट व्हायला पाहिजे आणि ते जनतेच्या समोर मांडायला पाहिजे आणि सर्व ते नेटवर टाकायला पाहिजे. मित्रांनो बघा की अब्जाधीश रुपये ते केअर फंडमध्ये जमा झाले, त्याचं काय झालं काही माहीत नाही. आता बघा मित्रांनो, एवढं भ-, भ्रष्टाचार व्हायला लागले की काही सांगतात सोय नाही. आता लोक आम्ही एवढंच विचार केले की जनतेने आता बरेच लोक म म्हणतात की बा आम्ही मतदानच करणार नाही, मतदान करून एक मतदान केलं तर एका पक्षाला मतदान केलं तर ते दुसऱ्याच पक्षाला जाते. आणि आता जे एवढं जे भयंकर जे समस्या झालेली आहे, दडपशाही वाढलेली आहे देशामध्ये, हुकुमशाही वाढलेली आहे. हुकुमशाहीला नष्ट करण्यासाठी, दडपशाही नष्ट करण्यासाठी हे सामान्य जनतेचा आवाज हे सरकारपर्यंत, गल्लोगल्ली जनतेपर्यंत पोहोचावं या उद्देशाने आम्ही एक हा जन सामान्य जनतेचा एक आवाज हे आम्ही चालू केलेले आहे. बघा, सामान्य जनतेचा आवाज हे न्यूज चॅनल हे चालू केलेले आहे. मित्रांनो बघा, तुम्ही ज्या लोकांना आता जे दोन हजार चोवीस जे निवडणूक आहे, जे मतदान होणार आहे दोन दोन हजार चोवीसला, ती सोपी नाही. जी निवडणूक आहे ते लोकशाहीला घातक ठरणारी आहे. तरी आपल्याला काही करून ते लोकशाही जर वाचवायचं असेल तर ते प्रत्येकाने आपण जबाबदारीने त्यावेळेस मतदान करा. जे लोक कसं आता बरेच लोक काय बोलले, ज्याला मतदान केलं, आता बरेच लोकांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही याला पक्षाला मतदान केलो की ते लोक काय करतात, ई डी सी बी आयचा धाक टाकले की लोक ते काय करतात, पक्षी सर्व लोक काँग्रेस असो किंवा त्याच्यानंतर राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना यांच्यावर हुकुमशाही करून यांना ई डी सी बी आयचं दाब टाकले, सर्व मंत्री लोक सर्व भाजपमध्ये चालले. असा एक कायदा तयार व्हायला पाहिजे, सरकारने करायला पाहिजे की जे लोक पक्षांतर करणं, ज्याने पक्षांतर करतील अशा लोकांना आहे ना जेलमध्ये टाकायला पाहिजे. असे कडक नियम असे हे तयार व्हायला पाहिजे, करायला पाहिजे. आता लोक आम्ही आता आम्ही मतदान करून आता यांना आहे ना सर्व जनतेने आहे ना सर्व सरपंचापासून तर पंतप्रधानापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत सर्व जनतेने आहे ना तुम्हाला मतदान करून मुख्यमंत्री बनवले, सरपंच बनविले, पंतप्रधान बनविले. तुम्हाला खूप विश्वासानं गल्लीमधून तुम्हाला दिल्लीमध्ये ठेवले, तुम्हाला आलेशान हेलिकॉप्टर, आलेशान बंगले, आलेशान महाल, आलेशान सर्व फुकट. हे जे कोणाकडून मिळालेले तुम्हाला जे सत्ता आमच्यामुळेच मिळालं. आम्ही मतदान करून तुम्हाला सरपंचापासून तर पंतप्रधानपर्यंत बसविलेले आहे. बघा, आम्हालाच आम्हीच मतदान करून आम्हालाच काही इथं एक टाईमचं खायला मिळणार नाही. दुनियाभरचे टॅक्स वाढलेले आहेत. बघा, ते जी एस टीचं तर एवढं वाढलं की जी एस टीमुळे लोक बेकार हैराण झालेले आहेत. जे जे जीवनावश्यक वस्तू आहे त्याच्यावर कमी पन्नास टक्के टॅक्स वाढलेले आहेत. एवढं लोक बेकार झालेले आहेत. जे इथं पेट्रोलचा भाव जे होता, पेट्रोलचा भाव होता पन्नास रुपये, ते झाला एकशे दहा रुपये. गॅसचा भाव म्हणजे साडेतीनशेहून गॅ अकराशे रुपये झालेले आहे. डिझेलचा भाव चाळीस ते पन्नास रुपयाचा ते गेला शंभराच्या वरती. सेंचुरीज बनवलेली आहे मित्रांनो. जे बॅग जे आहे ना, सूर्यफूल तेल बॅग पन्नास रुपयाची ते एकशे तीस रुपयाला गेलेली आहे. शेंगदाणा जे मिळायचे होते ते ऐंशी रुपयाची बॅग ते जवळपास दोनशे रुपयाला टेकलेली आहे. आणि बघा, ते त्याच्यानंतर जे गरीब लोक होते, ज्यांच्याकडे गॅस नसेल, ते लाकडावर करणारे लोक, रॉकेल कर करणार रॉकेल रॉकेलवर करून खाणारे कसं रॉकेल पण बंद झालेले आहेत मित्रांनो. बघा, जे गॅस जे उज्ज्वला गॅस जे होती ते गॅस खेड्यापाड्यामध्ये मग सरकार म्हणते की बा दहा करोड लोकांना फुकट गॅस दिले, तर लोकांचं म्हणणं आहे की बा गॅस जे आहे ना आम्हाला ते आता खेड्यामध्ये आम्ही बरेच विचार केले गेलो, आम्ही प्रत्यक्ष बघितले, लोकांचं जनमत घेतले होते की त्याच्यामुळे गॅस जे सरकारनं दिलेले आहे ते फुकट दिले, पण आता भरायला तिथे तेराशे ते चौदाशे रुपये घेतात. ते गॅस नुसतं कचरा कुंडीमध्ये टाकले, त्याला कोणी वापर करायला तयार नाही. एवढं भयानक वाढलेलं आहे. साडेतीनशेचा गॅस इथं अकराशे रुपयाला येऊन ठेपलेले आहे. एवढं सर्व जनतेची पिळवणूक झालेली, सारी जनता परेशान झालेली, सर्व महागाईचा भस्मासूर वाढलेला आहे. लोक हा बेकारी वाढलेली आहे. पहिलं सरकार म्हणले होते की पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला टाकतो, हमको मतदान दे दो भाई और बहिणो म्हणाले. आणि त्याच्यानंतर बघा एवढं भयानक संकट झालेले आहे मित्रांनो. बघा, बेकारी, जी एस टी कर वाढले बा पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के जी एस टी वाढून सर्वांची कंपन्या बंद व्हायला लागलेल्या आहेत. एवढं भयानक संकट आलेले आहे देशाला. तर मित्रांनो बघा, आपल्याला काही करून आपल्याला जर तुम्हाला सन्मानानं जगायचं असेल तर आपल्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये दोन्ही सत्ता आपल्याला पलटणं हे गरजेचं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, एवढंच काळजी घ्या, ज्या जे तुम्ही मतदान करा, जे लोक तुम्हाला काही करतील. आता जे आपल्या देशामध्ये जर खरं जर वाचवायचं असेल तर जे महायुती सरकारचं वाचू शकते, काँग्रेस सरकारचं वाचू शकतो. काँग्रेस सर काँग्रेसशिवाय पर्यायच नाही. लोक बघा, परत लोकांना त्या बघा, आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये बघा, जे अशोक चव्हाण जे ना काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यांना दोन वेळेस मुख्यमंत्रीपद दिलं होतं, महाराष्ट्र काँग्रेस पद दिलं होतं, सार्वजनिक बांधकाम पद, सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, उद्योगमंत्री होते. एवढे पद देऊन सुद्धा त्यांनी आम आम्ही त्यांना मतदान करून एवढ्या पदावर पोहोचले, त्यांनी ऐन टाईमला आहे ना जनतेचा विश्वासघात करून भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत. बघा, आम्हाला एवढं वाईट वाटायला लागले की आता कोणाला मतदान करावं हेच काही कळायला तयार नाही. मतदान करावं का नाही करावं हेच काही समजायला तयार नाही मित्रांनो. अशी बेकार अवस्था झाली. आता ज्याला मतदान केलं तरी दुसऱ्याच पक्षामध्ये चालले. याला हे- आज कोणाला मतदान करावं काही कळायलाच तयार नाही. आणि मित्रांनो बघा, अशी एवढी जी आहे ना इन्कम टॅक्स, सी बी आयचा गैरवापर करून हे सर्व जे जे मोठे मोठे पक्ष आहेत, सर्व पक्षाला जे आहे ना पक्षावर दबाव टाकून हुकुमशाही करून यांनी आहे ना पूर्ण आहे ना <coughs> भाजपमध्ये चाललेले आहेत, पळून चाललेले आहेत. मित्रांनो, कसं सर्वांना बी हक्क आहे, सर्वांना बी कसं सामान्य कोणी असो तर प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. सर्वांना पक्ष टिकून ठेवायला पाहिजे, विरोधी पक्षात असायलाच पाहिजे. आता हे भाज सरकारनं, भाजप सरकारनं काय केले, एकच पक्ष असायला पाहिजे, एक नसायला, सर्वांनी बी गुणागोविंदाने असायला पाहिजे, सर्वांनीही निवडणुका लढायला पाहिजे. तर मला तर मध्ये निवडणूक नकोच वाटायला लागले की बा पक्षच नकोच, फक्त एकच पद राहावं, ते बी एकच, सरपंचापासून पंतप्रधान कोणी पद नसायला पाहिजे, एकच पद राहावं म्हणजे तिथं व्यवहार चालते, म्हणजे एवढा खर्च होणार नाही. आता जे मतदान होईल ज्यांना वॉयलेट पेपरवरच व्हायला पाहिजे, ई ओ मशीनवर काहीच करणार अब्जाधीश रुपये त्या मशीनला लागतं. मशीनमध्ये कधी बी एकाला मतदान टाकलं की दुसऱ्याला चाललेले आहे. तरी मित्रांनो बघा, हे सामान्य जनतेच्या आवाजामध्ये आपण हा छोट घेऊन आले आपल्यासमोर, आपल्या सेवेसाठी आपल्याला ही संधी आलेली आहे. मित्रांनो, जास्तीत जास्तीत जास्त माझ्या बंधू आणि भगिनी आणि माताने त्याला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि हे जे चॅनल आहे फक्त हे तुमच्यासाठीच आहे. बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. Okay bye. असेच नवीन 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 ब्लॉग तुमच्याकडे पाठवू.